आपण त्या ठिकाणी मोर्चे नेऊ, त्या ठिकाणी त्यांचे कान उघडतात. म्हणजे काय म्हणते ना त्याला की नाक दाबल्याशिवाय तोंड उघडत नाही. यांचं नाक दाबण्यासाठी म्हणून भोकरदन जाफराबाद तालुक्यातल्या सर्व माझ्या मायबाप मंडळींनी आक्रोश मोर्चा म्हणून सनी या ठिकाणी उद्या धडकणार आहे. आणि म्हणून माझी विनंती या भोकरदन जाफराबाद तालुक्यातल्या सर्व माता भगिनींना असणार आहे की आपण कामधंदे करत असाल, कामधंद्याचे दिवस आहे मला माहिती आहे, परंतु एक दिवस तुमच्या लेकरांच्या भविष्यासाठी द्या. या भोकरदन जाफराबाद तालुक्यातली अनलिगल दारू त्या ठिकाणी मी याचा नायनाट केल्याशिवाय शांत बसणार नाही, हा शब्द माझा आहे. फक्त उद्या या भोकरदन शहरामधल्या सर्व मुस्लिम माझ्या महिला असतील, बौद्ध महिला असतील, त्या ठिकाणी मराठा महिला असतील, मातंग महिला असतील, अशा सर्व जाती धर्माच्या महिला मंडळींनी, कारण ही सर्व जाती धर्मामध्ये दारूचं व्यसन पसरलेलं आहे. आणि म्हणून आपण जर कष्ट करत असेल तर येणाऱ्या पिढीसाठी आपण कष्ट करतो. जरी आज तुम्ही दारू पित नसाल, पण येणारी पिढी जर दारू प्यायला लागली तर तुम्ही कष्ट केलेले काही फायद्याचे नाही. आणि म्हणून एक दिवस फक्त उद्याचा या भोकरदन तालुक्यामध्ये आपण सगळ्यांनी धडकलं पाहिजे. कामधंदे जरी असेल पण 500 रुपये रोज तुमचा बुडत असेल तर 500 रुपये रोज सोडा, पण तुमच्या नवऱ्याचे एका वर्षामध्ये 15 ते 20, एका महिन्यामध्ये 15 ते 20 हजाराची दारू पिणारा नवरा हा जर कधी मी 500 रुपये महिन्याची दारू प्यायला खर्च कमी जर केला नाही तर या ठिकाणी माझं नाव नारायण म्हणून आपण ठेवू नका. म्हणून उद्या जास्तीत जास्त संख्येनं या ठिकाणी यायचं आहे. या ठिकाणी आलेले सर्व पत्रकार बांधवांना सुद्धा विनंती माझी असणार आहे की या भोकरदन तालुक्यामधला लढा अवघ्या महाराष्ट्राला दिसला पाहिजे, कारण या जनतेचा आवाज म्हणून या ठिकाणी पत्रकार बांधव आहे. सर्वात पहिले तर मी पत्रकार बांधवांनाच या ठिकाणी धन्यवाद देईल. म्हणून या ठिकाणी पत्रकार बांधवांनी हा आवाज, ही आता या भोकरदन तालुक्यातून लढाई सुरू झालेली आहे आणि ही लढाई या महाराष्ट्रामध्ये पेटणार आहे, याची आपण सगळ्यांनी नोंद घ्यायची आणि पेटवायची आहे. शासनानं आपल्या मागण्या मान्य केल्या नाही तात्पुरते. आता प्रत्येकाला असं विषय वाटत असेल की आता नारायण साबळे या ठिकाणी उपोषणाला बसलेला आहे, शासन नारायण साबळेला आश्वासन देईल आणि नारायण साबळे घरी येईल, एका महिन्यानंतर पुन्हा जसं वातावरण होतं तसंच होईल आणि याच्या आधी झालेलं आहे. पण माझ्यावरती विश्वास ठेवा, हे वातावरण मी कधीच या ठिकाणी होऊ देणार नाही. आणि ज्या ज्या ग्रामपंचायतच्या ताब्यामध्ये ज्या ज्या ग्रामपंचायतच्या अंडरमध्ये दारू दुकानाचे लायसन बसलेले आहे, तिथल्या ग्रामपंचायतचं जर कधी लायसन दुकान हटवायचं असेल तर तिथल्या ग्रामपंचायतनं महिला मंडळींना ग्रामपंचायतवरती मोर्चा काढून त्या ठिकाणी दारूचं दुकान हटवण्यासाठी एक ठराव घ्यायचा आहे ग्रामसभेचा आणि माझ्याकडे आणून द्यायचा आहे की आमच्या गावातलं त्या ठिकाणी दारूचं दुकान त्या ठिकाणी लायसन बाद करण्यात यावं आणि ते लायसन धारक त्या ठिकाणी आपण कलेक्टर मॅडमला दिल्यानंतर 7 दिवसामध्ये त्याची प्रक्रिया होती आणि 7 दिवसामध्ये त्या लायसन धारकाची निवडणूक लागते आणि निवडणूक लागल्यानंतर उभी बाटली आणि आडवी बाटली त्याचा निशाणी असते. आडव्या बाटलीला आपण जर मतदान केलं तर त्या ठिकाणी तुमच्या गावामध्ये लायसन धारक असेल तर त्या लायसन धारकाचं लायसन बाद होतं, हा कायदा आहे. आणि म्हणून ज्या ज्या गावामध्ये लायसन धारक दुकान आहे अशा गावातल्या सर्व महिला मंडळांनी ग्रामपंचायतवरती धडका, त्या ठिकाणी ग्रामसभा घ्या, ग्रामसभेमध्ये ठराव घ्या की हे दुकान हटवण्यात आलं पाहिजे. आणि म्हणून मी प्रत्येक गावाला या ठिकाणी निवेदन करणार आहे. आणि म्हणून त्या गावातलं सुद्धा लायसन दुकान हटवण्याची ताकद गावातल्या महिला मंडळीमध्ये आहे. आणि त्याचं मतदान प्रक्रिया अशी आहे की गावामध्ये जर कधी 2000 मतदार असेल तर त्याच्यातलं फक्त आपल्याला 1000 मतदान झालं तरी तिथलं दुकान त्या ठिकाणी कॅन्सल होतं. आणि हा कायदा आतापर्यंत इथल्या लोकांनी आमच्यापर्यंत माहिती येऊ दिली नाही. आपल्या लोकांच्या डोक्यामध्ये इथल्या न्याय व्यवस्थेनं, इथल्या समाज व्यवस्थेनं अशा आपल्या डोक्यामध्ये भिनवून दिलं की ही दारू कधीच बंद होऊ शकत नाही ही, कारण या शासनाला या दारू बसून मोठा कर निर्माण होतो असा फॅक्ट तुमच्या डोक्यामध्ये त्या ठिकाणी घालून दिला. आणि म्हणून आपण या दारूच्या विरोधामध्ये कोणी बोलायला राजी नाही. पण बांधवांनो, इथं कायदा आहे, कायद्यानं लढायचं आहे. जर कायद्यानं लढाई जर न्याय मिळत नसेल तर आपण इथले जसं त्या ठिकाणी चीन देशाचे कारखाने तिथल्या तरुण मंडळीने जाळले होते, तसेच आम्ही आमच्या या महाराष्ट्रातले, आमच्या जिल्ह्यातले, तालुक्यातले आणि तालुक्यातल्या गावातले लायसन धारक दुकान जाळल्याशिवाय राहणार नाही. हा आमचा शेवटचा टोक असणार आहे. म्हणून आपण सगळ्या शासनाच्या मंडळींनी या ठिकाणी दक्षता घेऊन या ठिकाणी लवकरात लवकर ज्या ज्या ठिकाणी आता रोडवरती जात असताना धाब्यावरती त्या ठिकाणी दारू मिळते, आणि ही दारू मिळण्याचं प्रमाण ह्या लायसन धारक दुकानापासून आहे. तुम्हाला धाब्यावरची दारू बंद करायची काम नाही, गाव खेड्यामध्ये जाऊन सनी लोकांची दारू बंद करण्याचं काम नाही. तुम्ही जर कधी त्या लायसन धारकाला कडक नियमावली बनवून त्याच्यावरती कडक कारवाई केली तर तो सुद्धा गावामध्ये क्वार्टर देणार नाही, असं शासन तुम्ही त्या ठिकाणी बनवा, तरच या ठिकाणी मी उपोषण सोडणार आहे. आणि उद्या आवाहन करा की भोकरदन तालुक्यातली प्रत्येक महिला मंडळ या ठिकाणी आली पाहिजे आणि किती आक्रोश या महिला मंडळांचा आहे गावखेड्यामध्ये, तर यांना उद्या कळणारच आहे.
नारायण दादा, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ.